आपला खेळ कोणता आहे? बेरजेचा स्पर्धक दोन राहणार आहे का? पहिला स्पर्धक आहे सार्थक बोर्डे, दुसरा स्पर्धक आहे युवराज थोरात. आता पहा, हा बेरजेचा डोंगर तुम्हाला समजून सांगितलेला आहे कसं कसं करायचं. या दोघांची बेरीज इथं लिहायचं, या दोघांची इथं लिहायचं, या दोघांची इथं लिहायचं, या दोघांची इथं. जो पहिला डोंगर चढेल तो मात्र जिंकला. कळालं? 2, 3, स्टार्ट. आपण फक्त पाहत राहायचं की त्यांची बेरीज बरोबर आहे की नाही. हं? चुकीचा डोंगर चढला, बेरीज चुकली तर ते चुकीचा डोंगर चालत नाही. नीट पाहून घ्या. आपण पण बेरीज मनातल्या मनात बेरीज करायची. पाच. युवराज थोडासा पुढे आहे, आहे का? बघू आता युवराज जिंकतो तर सार्थक जिंकतो. पण बेरीज चुकली, डोंगर चढला, मग डोंगरावरून खाली पडणार आहे तो डायरेक्ट. आहे का?
वा, छान. स्पर्धेमध्ये सार्थकनं बेरीज इथं चुकली होती, आहे का? 9 7 किती होता? 16. 16ला किती पाहिजे? 6. हातचेला 1. 7 आणि 5 12. 12 आणि 13. मग यानं जर डोंगर चढला असता तर चुकला असतं की नाही ते? परंतु युवराज मात्र बरोबर बेरीज केला. 689 आला. युवराजसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.